खूप खूप स्वागत आहे NDTV मराठीवर. सर, भारतानं आता दहशतवाद विरोधी कारवाया सुरू केल्या, जशाच तसं चोख उत्तर द्यायला भारतानं सुरुवात केली आहे.
धन्यवाद दीपाली.
दोन दहशतवाद्यांच्या घरी आपलं सुरक्षा दल पोहोचलं आणि तिथे झालेल्या स्फोटात त्यांची घरं उद्ध्वस्त झाली आहेत. आता भारताकडून हे जे चोख उत्तर दिलं जातं, या सगळ्या भारताच्या कारवायांकडे तुम्ही कसं पाहता?
नक्कीच काल अधिकृतरित्या भारताचे प्रधानमंत्री narendra modi यांनी भाषणामध्ये स्पष्टपणे सांगितलं होतं की या दहशतवादी कारवायांमध्ये जे जे आहेत त्यांना आम्ही आयडेंटिफाय करू, त्यांना आम्ही ट्रॅक करू आणि त्यांना आम्ही पनिश करू. मग ते आमच्या बाउंड्रीच्या आतले असणारे घरभेदी असो का बाउंड्रीच्या बाहेर जाणारे त्यांना सपोर्ट करणारे आका असो किंवा पाकिस्तानचं लष्कर असो, ISI असो, त्यांच्या विरुद्ध आम्ही कारवाई करू, अशा प्रकारचा डिरेक्ट इनडिरेक्ट जो आहे सज्जड दमच कालच्या भाषणामधून प्रधानमंत्री narendra modi यांनी त्या ठिकाणी दिला होता. आणि प्रत्येक भारतीयाच्या मनामधली ही भावना आहे आणि त्याच्याच अनुषंगानं आतापर्यंत जे आपल्याकडे इनपुट्स त्या ठिकाणी आले होते, हा जो आदिल गुरी नावाचा जो एक लोकल आहे, जो एक प्रकारे मी म्हणेल की घरभेदी आहे, ज्याने या टेररिस्ट ऍक्टिव्हिटीजमध्ये त्याचा त्या ठिकाणी समावेश होता. त्याचबरोबर आसिफ शेख नावाचा जो दुसरा दहशतवादी आहे, तर त्यांची घरं त्राल डिस्ट्रिक्ट मधलं त्यांचं जे घर होतं तर ते उद्ध्वस्त त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आणि त्याच्या मागचं कारणही तसंच आहे, कारण या सिक्युरिटी फोर्सेसला यांच्या घरामध्ये काही स्फोटक मटेरियल त्या ठिकाणी मिळाले आणि ज्या प्रकारचा हल्ला त्यांनी पहलगाममध्ये केला, ज्या प्रकारे त्यांच्याकडे M4 यासारखं लेटेस्ट असॉल्ट वेपन त्या ठिकाणी होतं, AK-47 weapon त्या ठिकाणी होतं आणि त्याच्या सोबतीला त्यांच्या घरामध्ये जे आहे खूप सारे एक्सप्लोजिव्ह डिव्हायसेस, त्याचबरोबर बरेच काही मटेरियल, आक्षेपार्ह मटेरियल त्या ठिकाणी मिळालं, ज्याच्या माध्यमातून भविष्यामध्ये जम्मू काश्मीरमध्ये आणखीन काही हल्ले करण्याचे, स्फोट करण्याचे त्यांचे इरादे त्या ठिकाणी असू शकतील, त्याला एक प्रकारे प्रिव्हेंट करण्यात, प्रिएम्प्ट करण्यामध्ये आपलं सुरक्षा दल जे आहे यशस्वी झालंय. आणि त्या अनुषंगानं या अतिरेक्यांची घरं उद्ध्वस्त करणं, उडवून लावणं ही नक्कीच जी आहे योग्य ट्रॅकवर चालणारी सुरक्षा एजन्सीची एक कृती आहे, असं जर आपण म्हटलं ते चुकीचं ठरू नये.
नक्कीच सर, pakistan भारताच्या या दहशतवाद विरोधी कारवायांनी घाबरून गेलाय, बावचळून गेला असंच म्हणावं लागेल. आणि या कारवायांवर उत्तर देण्यासाठी आता पाकिस्तानचं पुढचं पाऊल काय असू शकतं तुम्हाला वाटतं?
नक्कीच pakistan जो आहे या प्रकारचा रिस्पॉन्स, ज्या प्रकारे जे आहे लोकांची जनभावना आहे आणि त्या अनुषंगानं ज्या प्रकारे सरकारने जे आहे काही घोषणा केली आणि भविष्यामध्ये सुद्धा आर्म्ड फोर्सेस कडून जे आहे कायनेटिक ऑपरेशन होण्याची दाट शक्यता आहे आणि जर गरज पडली तर आपण पाकव्याप्त काश्मीरमध्ये त्याचबरोबर पाकिस्तानमध्ये घुसून काही कायनेटिक ऑपरेशन करू, अशा प्रकारची शक्यता ही दाट शक्यता आहे. आणि हे सगळं त्या ठिकाणी हेरूनच एक प्रकारे जे आहे पाकिस्तानचं सरकार आणि पाकिस्तानचं लष्कर हे कुठेतरी जे आहे पॅनिक मोडमध्ये आलेलं आहे आणि त्याचाच परिणाम म्हणजे आपल्याकडे बातमी त्या ठिकाणी आली असेल की अक्रॉस the border त्यांनी जे आहे फायरिंग सुरू केलेली आहे. नावापुरतं तर जे आहे 2003 पासून pakistan आणि भारतामध्ये जे आहे एक प्रकारची युद्धबंदी म्हणा किंवा जे आहे शस्त्रसंधी त्या ठिकाणी आहे. 2021 नंतर त्याला पुन्हा आपण रिकमिट त्या ठिकाणी केलं, पण पाकिस्ताननं वेळोवेळी जे आहे या शस्त्रसंधीचं उल्लंघन केलं आणि त्याचाच पार्ट म्हणून आता त्यांची जी घबराहट आहे ती घबराहट आपल्याला स्पष्टपणे दिसते. एक प्रकारे जे आहे अक्रॉस the border फायरिंगही होतं. एवढंच नाही तर भारताने जे जे काही निर्णय आता डिक्लेअर केले तर त्याला जे आहे सो कॉल्ड त्यांच्या जनतेला दाखवण्यासाठी की कशा प्रकारे आम्ही जे आहे रिटॅलिएट करतोय हे सांगण्यासाठी त्यांनी सुद्धा निर्णय घेतले आणि त्यांनी सांगितलं की आम्ही जे आहे भारतासोबतचे सगळे जे करार आहेत ते सगळे करार जे आहेत आम्ही सुद्धा स्थगित करतोय, ज्यामध्ये शिमला कराराचा सुद्धा समावेश आहे. त्यांनी ही सुद्धा अशा प्रकारचा निर्णय घेतला की एक्सेप्ट सीख पिलग्रिम्स, म्हणजे थोडक्यात शीख धर्मीय पाकिस्तानमधले जे आहेत ते सोडून बाकीचे जे कोणी भारतीय नागरिक पाकिस्तानमध्ये असतील त्यांनी 48 तासाच्या आत भारत सोडावा. म्हणजे जसं भारतानं पाकिस्तानच्या नागरिकांसाठी एक प्रकारचा व्हिसा होल्डरसाठी ज्या प्रकारचा निर्णय घेतला होता तसाच रेसिप्रोकल निर्णय pakistan जो आहे म्हणजे सो कॉल्ड असं दाखवण्यासाठी की आम्ही जशास तसं करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करतोय. पण त्यांनी हे लक्षात घ्यावं, हे छोटे छोटे निर्णय तर ठीक आहे, तुम्ही तुमच्या जनतेला दाखवण्यासाठी करू शकता. pakistan जो आहे भारताच्या सैन्य दलापुढे, भारताच्या सामरिक शक्तीपुढे, आणि सामरिक शक्ती सोडा ज्याला आपण म्हणतो कॉम्प्रिहेन्सिव्ह नॅशनल पॉवर, भारताची अर्थव्यवस्था, भारताची आंतरराष्ट्रीय स्तरावर असणारी पत, भारताचं सामरिक शक्ती, या सगळ्या गोष्टींना एकत्रित पाहिलं तर त्याच्या दूर दूरपर्यंत pakistan कुठेच उभं शकत नाही. हे pakistan सुद्धा जाणतो, पण त्याच्या जनतेला कुठेतरी खुश करण्यासाठी एक प्रकारचा कॉन्फिडन्स त्यांना pakistan या सगळ्या ऍक्शन्स करतोय आणि भारताविरुद्ध अक्रॉस the border एक प्रकारचं स्मॉल आर्म्स फायरिंग हे सुद्धा जे आहे मागच्या काही तासांमध्ये त्यांनी केलेल्या बातम्या आपल्यापर्यंत पोहोचलेल्या आहेत.
सर, आत्ताच आपण उल्लेख केला शिमला कराराचा. pakistan हा करार रद्द करण्याचा धमकी देत आहे भारताला. हा करार नेमका काय आहे तो जरा सविस्तर सांगा.
मुळात 1971 मध्ये जसं आपण जाणतो की त्यावेळेस जो आहे वेस्टर्न pakistan आणि ईस्टर्न pakistan म्हणजे आज घडीचा बांगलादेश हे एकच होते, पण त्या ईस्टर्न पाकिस्तानमध्ये असणारी जी जनता आहे त्यांच्यावर अतोनात अन्याय, कारण ते उर्दू भाषिक आहेत आणि ते ईस्टर्न पाकिस्तानमध्ये राहतात. मूळचा जो आजचा जो pakistan आहे वेस्टर्न pakistan, तिथल्या पंजाब आणि सिंध प्रॉव्हिन्स मधल्या लष्करानं त्याचबरोबर राज्यकर्त्यांनी त्या ठिकाणी करत होते आणि या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी तिथल्या जनतेनं एक प्रकारचा उठाव केला, भारतीय लष्करानं, भारतीय एअरफोर्सनी त्याला सपोर्ट केला, म्हणून 1971 मध्ये पाकिस्तानचा तुकडा पडला आणि बांगलादेशची निर्मिती झाली. फक्त पाकिस्तानचा तुकडा पडला नाही, त्या युद्धामध्ये पाकिस्तानच्या लष्कराला आतापर्यंत जगामध्ये जी नाचक्की पाहावी लागली नाही ती नाचक्की त्यांना भोगावी लागली, कारण 93,000 सैनिकांना त्या ठिकाणी जनरल नियाजीच्या नेतृत्वाखाली भारतासमोर जे आहे शरणागती पत्करावी लागली. ही बॅकग्राऊंड ज्यावेळेस होती त्याच्यानंतर पुढचा टप्पा म्हणजे या युद्धानंतर भारत आणि pakistan यांच्यामध्ये जो करार झाला होता त्यावेळेस जुल्फिकार अली भुट्टो, त्या बेनझीर अली भुट्टोचे जे आहेत वडील जुल्फिकार अली भुट्टो आणि भारताच्या प्रधानमंत्री इंदिरा गांधी यांच्यामध्ये 1972 मध्ये हा करार झाला होता. मुळात या शिमला करारामध्ये काय होतं? शिमला करारामध्ये होतं की भारत आणि pakistan यांच्यामध्ये जर भविष्यामध्ये काही वादविवाद झाले तर ते आपण बायलॅटरल मेकॅनिझम मध्ये म्हणजे द्विपक्षीय चर्चेच्या माध्यमातून पीसफुली शांततापूर्व मार्गाने आम्ही त्या ठिकाणी सोडवावेत. त्या ठिकाणी तिसऱ्या पक्षाची किंवा एक प्रकारे जे आहे मध्यस्थाची त्या ठिकाणी गरज राहू नये. दुसरी गोष्ट, LOC, line of control, मुख्यतः काश्मीरमध्ये पाक ऑक्युपाईड काश्मीर आणि सो कॉल्ड भारतामधला आज घडीला आपल्या ताब्यात असणारा जम्मू काश्मीर यामधली जी LOC आहे त्या LOCचं एक प्रकारे सँक्टिटी, एक प्रकारे पावित्र्य आपण पाळावं आणि कुठल्याही देशाने एकतर्फी जी आहे ही LOC त्या ठिकाणी क्रॉस करू नये. आणि बाकीच्याही गोष्टी त्या ठिकाणी या शिमला कन्व्हेन्शनमध्ये याच्यामध्ये होत्या. पण मी म्हणतो जर पाकिस्ताननं हा शिमला करार त्या ठिकाणी मोडीत काढायचा त्या ठिकाणी निर्णय घेतला असेल तर मी म्हटलं एक अँगलनं ते बरंच झालं आणि एका अँगलनी त्यांनी स्वतःच्याच पायावर जे आहे कुऱ्हाडी मारण्याचं काम केलेलं आहे. ते यासाठी कारण मुळात ज्या प्रकारच्या पाकिस्तानच्या सगळ्या कारवाया राहिलेल्या आहेत, आता जे आहे इनफ is enough अशा प्रकारची भावना निर्माण झालेली आहे. आणि आता आपल्याला जर गरज पडली तर पाकव्याप्त काश्मीरमध्ये जाऊन आणि पाकिस्तानमध्ये जाऊन सुद्धा जे आहे कारवाई करण्याची तयारी पूर्णतः करावी लागणार आहे आणि तशा प्रकारची ऍक्शन होईल अशी आशा आपण सगळे करतोय आणि भारतीय आर्म फोर्सेस जे आहेत त्यासाठी पूर्ण सक्षम आहे. आणि हे जर करायचं असेल तर आपल्याला LOC cross करावी लागणार आहे. आणि मग जर LOC cross करायची असेल आणि आयतं अशा प्रकारचं पाकिस्तानकडूनच हा निर्णय घेतला असेल की आता शिमला कन्व्हेन्शनचं जे आहे आम्ही त्याला स्थगित करतोय, म्हणजेच LOC ची सँक्टिटी म्हणजेच एकतर्फी कारवाई करण्यासाठी जे आहे त्यांनी स्वतः हा करार जर रद्द केला असेल तर भारत जो आहे एकतर्फी कारवाई करण्यासाठी LOCच्या अक्रॉस जाण्यासाठी जो आहे तो त्या ठिकाणी त्याला कुठलीही आडकाठी राहणार नाही, नियमाची आडकाठी राहणार नाही. आणि त्या अनुषंगाने जे आहे या सगळ्या गोष्टी ज्या आहेत पाकिस्तानला वाटतंय की त्यांनी फार चांगला त्या ठिकाणी निर्णय घेतला, तो त्यांचा त्यांचा निर्णय त्या ठिकाणी, पण भारताने यासाठी घाबरण्याचं काही कारण नाही. आणि त्याहून महत्वाचं एक प्रकारे जे आहे भारताच्या पथ्यावर पडणारं अशाच प्रकारचा हा निर्णय असं जर आपण म्हटलं तर ते या घडीला चुकीचं ठरणार नाही.
नक्कीच सर, भारतानं 5 कठोर निर्णय घेतले, त्यापैकी एक सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे सिंधू पाणी कराराला स्थगिती. आपण म्हणतो हे खरं तर पाणी बंद करणार किंवा त्याचा त्या पाकिस्तानमधल्या नागरिकांवर खूप परिणाम होईल, पण हे इम्प्लिमेंट सगळं कसं केलं जाईल?
आहे ती थोडीशी जी आहे विकर एक प्रकारची जी आहे व्हल्नरेबिलिटी भारताशी संबंधित त्या ठिकाणी की हा करार आपण सिंधू करार जो आहे तो स्थगित तर त्या ठिकाणी केलेला आहे आणि तो स्थगित केल्यामुळे नक्कीच आपण अप्पर रायपेरियन स्टेट असल्यामुळे सिंधू नदी आणि त्याच्या ज्या ब्रांचेस आहेत त्याचं पाणी अडवण्याची एक प्रकारे मुभा किंवा त्या प्रकारचा निर्णय आपण घेऊ शकतो. आणि त्यामुळे पाकिस्तानच्या कृषी अर्थव्यवस्थेवर मुख्यतः पंजाब आणि सिंध प्रॉव्हिन्स मधल्या शेतीच्या अर्थव्यवस्थेवर अत्यंत विपरीत परिणाम होईल आणि पाकिस्तानची अर्थव्यवस्था ऑलरेडी खड्ड्यात चाललेली आहे, ती तिची जी आहे ती बर्बादी त्या ठिकाणी होईल, हे खरं आहे. पण हे पाणी अडवल्यानंतर नेमकं त्याचं करायचं काय? एक, तेवढ्या मोठ्या प्रमाणावर पाणी अडवण्यासाठी 1960 पासून आतापर्यंत ती दूरदृष्टी ठेवून आपण तेवढ्या प्रमाणावर बांध बांधणं, तेवढ्या प्रमाणावर डॅम्स बांधणं हे करायला हवं होतं. तेवढ्या प्रमाणामध्ये ते आपण नक्कीच केलेलं नाही. येणाऱ्या 6 ते 12 महिन्यामध्ये आपण काही छोटे छोटे बांध बांधू शकतो आणि त्या अनुषंगानं ते पाणी अडवू शकतो, ज्याचा विपरीत परिणाम नक्कीच पाकिस्तानवर होईल आणि पाकिस्तानची अर्थव्यवस्था जी आहे ती आणखी खड्ड्यात जाईल, म्हणजे पाकिस्तानला फटका बसू शकतो. पण दुसरी गोष्ट, हे साठवलेलं पाणी जे आहे त्याचं करायचं काय? त्या साठवलेल्या पाण्याचा खऱ्या अर्थानं जर आपल्याला वापर करायचा असेल, पंजाब, हरियाणा, दिल्ली, हिमाचल प्रदेश यांना जर आपल्याला सुजलाम सफलाम करायचं असेल तर इरिगेशन कॅनलचं कन्स्ट्रक्शन करणं आवश्यक आहे. मग अशा प्रकारच्या इरिगेशन प्रोजेक्टसाठी, अशा प्रकारच्या डॅमसाठी जस्टेशन पिरियड जो असतो त्याला जो कालावधी लागणार आहे तो फार मोठा आहे. कमीत कमी यासाठी जे आहे काही पंचवार्षिक योजना कमीत कमी जे आहे 5 ते 10 वर्ष तरी त्या ठिकाणी लागतील. कित्येक शेकडो कोटींचा त्या ठिकाणी खर्च येईल. मग निधी हा एक फंडिंग हा एक कन्सेप्ट कन्सिडर करता, लॉंग जस्टेशन पिरियड हा एक आस्पेक्ट कन्सिडर करता, त्या प्रकारची पायाभूत सुविधा आपल्याकडे नाहीये तेवढ्या मोठ्या प्रमाणावर पाणी अडवायची. म्हणजे जसं भाक्रा नांगल डॅम आहे तसे साधारणतः 24 भाक्रा नांगल डॅम तशा प्रकारचे आपण बांधले तर हे पूर्णच्या पूर्ण पाणी आपण त्या ठिकाणी अडवू शकतो. हे इन्फ्रास्ट्रक्चर आपल्याकडे नसल्यामुळे लगेच त्याचा विपरीत परिणाम पाकिस्तानवर त्या ठिकाणी होईल का? त्याचं उत्तर नाही. आणि त्याहून महत्वाचं, त्या पाण्याचा आपण पूर्णतः वापर करू का? त्याचं सुद्धा उत्तर त्या ठिकाणी नाही. पण दीर्घकालीन दृष्टिकोनातून जर आपण पाहिलं तर ते भारतासाठी फायद्याचं ठरू शकतं. दुसरी महत्वाची गोष्ट, हे प्रेशरायझिंग टॅक्टिक आहे की आम्ही जे आहे आता या लेवलपर्यंत सुद्धा जायला तयार आहोत. 1960 पासून आतापर्यंत युद्ध झाली, दहशतवादी हल्ले झाले, पण तरी सुद्धा जे आहे आम्ही या कराराला रद्द करण्याचा निर्णय घेतला नव्हता. पण आता इनफ is enough हे दाखवण्यासाठी अशा प्रकारचं मेसेजिंग आहे. आणि तिसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट, हा फक्त आपण स्थगित केलेला आहे आणि स्पष्ट शब्दात आपण सांगितलेलं आहे की जर तुम्ही दहशतवादाला पाठिंबा थांबवला तर हा स्थगित केलेला करार जो आहे तो पुन्हा पूर्ववत होऊ शकतो ना. म्हणजे याचं कनेक्शन जे आहे तुम्ही दहशतवादाला जो सपोर्ट करताय त्यासाठी आहे, म्हणून आम्ही तो स्थगित केलेला आहे. It is an अबेयन्स, म्हणजे एक प्रकारे आपण तो सस्पेंड केलेला आहे, तो टर्मिनेट केलेला नाही, संपवलेला नाही. आणि या अनुषंगाने एक प्रकारचं प्रेशरायझिंग टॅक्टिक अगेन्स्ट pakistan असं आपल्याला या ठिकाणी म्हणावं लागेल.
आणखी एक महत्वाचा प्रश्न सर, पाकिस्ताननं भारतासाठीचा एअरस्पेस बंद केला, याचा भारतावर कितपत परिणाम होऊ शकतो?
काही दृष्ट्या आर्थिकदृष्ट्या जे आहे आपल्याला नुकसान त्या ठिकाणी होईल, कारण आफ्टर ऑल म्हणजे जिओग्राफिकल लोकेशन पाकिस्तानचं असं आहे की त्या पाकिस्तानची एअर स्पेस आपल्याला क्रॉस करूनच जे आहे अरबी समुद्रामधून अल्टिमेटली अरब देशांना किंवा आपल्या वेस्टर्नला, आपल्या पश्चिमेला असणारे जे देश आहेत त्या ठिकाणी जावं लागतं. पण ठीक आहे, म्हणजे आता आपली मुख्यतः भारताचे जे एअरलाईन्स आहेत, तो नियम जो त्यांनी लावलेला आहे किंवा एअर स्पेस जी बंद केलेली आहे ती मुख्यतः भारतीय कंपन्या, भारतीय हवाई कंपन्या, त्याचबरोबर एअर इंडियाला तो नियम लागू असेल. म्हणजे आपल्या विमानांना आता पाकिस्तानच्या एअर स्पेसमधून, हवाई हद्दीमधून जाता येणार नाही, त्याच्याऐवजी वळसा घालून जावं लागेल. म्हणजेच डिस्टन्स जास्त कव्हर करावं लागेल आणि थोडंसं जे आहे त्यासाठी जास्त एव्हिएशन टर्बाईन फ्युएल लागल्यामुळे, त्यासाठी इंधन जास्त लागल्यामुळे तो खर्च सुद्धा त्या ठिकाणी वाढेल. एवढासा जो आहे एक निगेटिव्ह इम्पॅक्ट आपल्यावर काही अंशी त्या ठिकाणी होईल, पण त्याच्यामुळे काही फारसं आमचं बिघडतंय किंवा त्याच्यामुळे जे आमची भारतीय अर्थव्यवस्था सगळी जी आहे खड्ड्यात जाईल असं दूर दूरपर्यंत काही होणार नाही. काही अंशी आर्थिक फटका आपल्याला त्या ठिकाणी बसेल आणि ज्या विदेशी विमान कंपन्या आहेत, जी विमानं भारतामध्ये त्या ठिकाणी येत आहेत, त्या भारतीय हवाई कंपन्या नाही, त्यांच्यासाठी हा नियम लागू नाही, अशा प्रकारचं स्टेटमेंट त्यांनी कालच्या NSC पाकिस्तानचं जी नॅशनल सिक्युरिटी कमिटीची मीटिंग झाली आणि त्याच्यानंतर जी प्रेस कॉन्फरन्स त्यांनी घेतली आणि त्याच्या प्रकारचं जे ड्राफ्ट आहे त्या ड्राफ्टमध्ये त्यांनी असं मेन्शन केलेलं आहे. तर थोडासा आर्थिक आपल्याला जे आहे झळ सोसावी लागेल या पाकिस्ताननी एअर स्पेस बंद केल्यामुळे. पण जसं आपण म्हणतोय की हे पॅनिकी रिॲक्शन आहे पाकिस्तानचं, तुम्ही केलं म्हणून आम्ही सुद्धा जे आहे काही करू शकतो हे दाखवण्यासाठी आहे. पण त्याचा पाकिस्तानने हे लक्षात घ्यायला हवं की भारताच्या अर्थव्यवस्थेवर आणि भारतावर त्याचा काही फारसा परिणाम पडणार नाही. भारत हा जो हत्ती आहे आणि या हत्ती समोर जे आहे एक छोटासा प्राणी त्या ठिकाणी उभा राहू शकणार नाही, हे पाकिस्तानला समजण्याची गरज आहे.
तर आतापर्यंत आपण पाहत आलोय की pakistan दहशतवाद्यांना कायमच मदत करत आलाय, मग ती कुठल्याही स्वरूपाची असो. आता मात्र जिथे दहशतवादी स्थळ आहेत तिथंच त्यांनी गस्त वाढवली आहे. नेमकं काय संदेश देऊ पाहतोय pakistan?
बघा, आत्तापासून पहिल्यापासूनच जे आहे पाकिस्तानचं धोरण असलेलं आहे की bleeding India through thousand cuts, म्हणजे या दहशतवादाच्या माध्यमातून भारताला जेरीस आणता येऊ शकतं अशी त्यांची थिंकिंग आहे. म्हणून 1990च्या दशकापासून हे दहशतवादाला त्या ठिकाणी थारा देत आहेत. म्हणजे हे दहशतवादी म्हणजे काही बाहेरचे प्राणी आहेत अशातला भाग नाही, पाकिस्तानच्या ISIनं, पाकिस्तानच्या लष्करानंच ट्रेन केलेले, पोसलेले, त्यांना पैसे दिलेले अशा प्रकारचे हे सगळ्या अतिरेकी संघटना त्या ठिकाणी. आणि त्यांची ही मोडस ऑपरेंडीच राहिलेली आहे की भारतामध्ये हल्ला करा, काही मोठे हल्ले झाले, सेन्सिटिव्ह त्या ठिकाणची सिच्युएशन निर्माण झाली की पाक ऑक्युपाईड काश्मीरमध्ये असणारे हे टेररिस्ट लॉन्चिंग पॅड जे आहेत तिथून हे अतिरेकी मध्ये त्या ठिकाणी पाकिस्तानमध्ये जातात आणि त्यांना ISI त्याचबरोबर पाकिस्तानचं लष्कर जे आहे काही काळ लपवण्यासाठी, काही काळ जे आहे त्यांना सुरक्षा देण्यासाठी मदत त्या ठिकाणी करतं आणि काही आठवड्यानंतर थोडीशी परिस्थिती निवळली की ते पुन्हा जे आहे परत त्या ठिकाणी येतात. म्हणजे अगोदरपासून अशा प्रकारची मोडस ऑपरेंडी पाकिस्तानच्या लष्कराची राहिलेली आहे आणि त्याच्याच अनुषंगाने तुम्हाला दिसेल की मागच्या काही तासातच टेररिस्ट लॉन्चिंग पॅड जे pakistan ऑक्युपाईड काश्मीरमध्ये फार मोठ्या प्रमाणावर ऍक्टिव्ह असतात त्यांची संख्या जी आहे ती कमी झालेली आहे, कारण हे दहशतवादी आता पाकिस्तानच्या लष्कराच्या मदतीनं पाकिस्तानच्या आत जाऊन त्या ठिकाणी लपलेले आहेत. काही काळ त्या ठिकाणी राहतील आणि पुन्हा ऍक्टिव्ह होण्याचा त्यांचा प्रयत्न असेल. पण आता हेच आपल्यासाठी महत्वाचं आहे की इनफ is enough, पुन्हा येरे माझ्या मागल्या ही परिस्थिती त्या ठिकाणी येऊ नये म्हणून आता आरपार काहीतरी खमकी भूमिका घेण्याची गरज आहे आणि त्यासाठी एक इपी सेंटर ऑफ टेररिझम जे जे pakistan आहे त्यातला पाकव्याप्त काश्मीर जे आहे त्याच्याशी संबंधित आता काही खऱ्या अर्थानं बंदोबस्त करायची आणि त्या पाकव्याप्त काश्मीरला भारतामध्ये सम्मिलित करून घेण्याची खऱ्या अर्थानं आज घडीला गरज निर्माण झालेली आहे.
निश्चितच सर, आणखी एक महत्वाचा एक मुद्दा उपस्थित होतो तो म्हणजे या ज्या दहशतवादी संघटना आहेत यांना कुठेतरी आर्थिक पाठबळ लागतं किंवा रसद पुरवली जाते, हे सगळं नेमकं कशा पद्धतीनं राबवलं जातं?
ऑर्गनाइज क्राईम्स आपण ज्याला म्हणतो, संघटित गुन्हेगारी, मग त्याच्यामध्ये जे आहे IPL betting असेल, त्या IPL बेटिंगमध्ये जे आहे दाऊद इब्राहिम सारखे दहशतवादी, त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारच्या संघटना किंवा वेगवेगळ्या प्रकारचे लोक त्या ठिकाणी असतात. ड्रग्ज जे एक प्रकारे नार्को टेररिझम आपण ज्याला म्हणतो, ड्रग्सची जी देवाणघेवाण होते त्या माध्यमातून जे पैसे मिळतात, म्हणजे या इलिगल ऍक्टिव्हिटीजच्या माध्यमातून, संघटित गुन्हेगारीच्या माध्यमातून जो काही पैसा त्या ठिकाणी मिळतो तो पैसा मोठ्या प्रमाणामध्ये या टेररिझमशी रिलेटेड ऍक्टिव्हिटीजमध्ये वापरला जातो. ISI आणि पाकिस्तानचं लष्कर हे तर त्यांना फंडिंग त्या ठिकाणी करतच करतं आणि हा पैसा वेळोवेळी मागच्या कित्येक दशकांपासून पाकिस्तानमधल्या या इस्लामिक एक्स्ट्रीमिस्ट ऑर्गनायझेशनला देण्याचं काम पाकिस्तानचं सरकार वेळोवेळी करत आलेलं आहे. मग आता हेच ओळखून भारतानं काय केलं की जर खऱ्या अर्थानं दहशतवादाला थांबवायचं असेल तर या फक्त दहशतवाद्यांना मारून त्या ठिकाणी चालणार नाही, तर त्यांना जी रसद मिळते म्हणजे टेररिस्ट फायनान्सिंग जे आहे त्याला रोखण्याची गरज आहे. आणि हे ओळखून आंतरराष्ट्रीय स्तरावर FATF म्हणजेच फायनान्शियल ऍक्शन टास्क फोर्स नावाचा जो एक पिअर ग्रुप आहे, तर त्या फायनान्शियल ऍक्शन टास्क फोर्स समोर भारतानं आपल्या मित्र राष्ट्रांच्या मदतीनं काही प्रूफ ठेवले, एक प्रकारचं प्रेशर त्या ठिकाणी क्रिएट केलं आणि त्या FATFच्या माध्यमातून 2018ला आपण पाकिस्तानला ग्रे लिस्टमध्ये टाकण्यामध्ये यशस्वी झालो. म्हणजेच त्याच्या माध्यमातून pakistan टेररिस्ट फायनान्सिंग करतो अशा प्रकारचं जे आहे त्यावर शिक्कामोर्तब झालं आणि त्यामुळे जगातल्या खूप साऱ्या आंतरराष्ट्रीय फायनान्शिंग इन्स्टिट्यूशन्सनं त्याचबरोबर जगातल्या खूप साऱ्या राष्ट्रांनी पाकिस्तानला जी आर्थिक मदत किंवा पाकिस्तानला लोन देण्याशी संबंधित जे आहे हात आखडता घेतला आणि त्यामुळेच पाकिस्तानची अर्थव्यवस्था आज घडीला जी गर्तेत आलेली आहे त्याचं एक महत्वाचं कारण म्हणजे फायनान्शियल ऍक्शन टास्क फोर्सच्या माध्यमातून भारतानं निर्माण केलेला दबाव. आता पुन्हा एकदा तशीच परिस्थिती निर्माण झालेली आहे की ज्यावेळेस आपल्याला भारताला पाकिस्तान विरुद्ध कारवाई करायची आहे, whole nation approach, of course military action जरुरी आहे, ऑफकोर्स diplomatic strike त्या ठिकाणी जरुरी आहे, त्याचबरोबर त्याला इंटरनॅशनली आयसोलेट करणं, पाकिस्तानला जे आहे नेमिंग अँड शेमिंग आंतरराष्ट्रीय स्तरावर करणं आणि सर्वात महत्वाचं आर्थिकदृष्ट्या पुन्हा एकदा फायनान्शियल ऍक्शन टास्क फोर्सच्या माध्यमातून पाकिस्तानवर दबाव निर्माण करणं, एक प्रकारे त्याची आर्थिक कोंडी करणं. कारण आज घडीला त्याची सगळ्यात दुखती नस जर काही असेल तर पाकिस्तानची अर्थव्यवस्था ही दिवाळखोरीत जाते आणि त्याला आणखीन जर आपल्याला कोंडीत पकडता आलं तर पाकिस्तानचं नाक तोंड दाबल्यासारखं होईल. म्हणजेच पाकिस्तानच्या लष्कराला आणि पाकिस्तानच्या तिथल्या सरकारला आपण जे आहे कोंडीत पकडू आणि तिथल्या लोकांचा असंतोष एवढ्या लेवलपर्यंत त्या ठिकाणी जाईल की पाकिस्तानमध्ये मोठ्या प्रमाणावर अराजकता माजेल आणि पाकिस्तानचे तुकडे तुकडे होण्याकडे आणखीन एक स्टेप आपण पुढे जाऊ. ही सगळी स्ट्रॅटेजी जी आहे भारत सरकारला माहित आहे आणि त्याच्या अनुषंगाने भविष्यामध्ये भारत सरकार काम करेल अशी आशा आपल्या सगळ्यांना आहे.
निश्चितच सर. तर ज्या पाकिस्तानची जनता भूकमारीनं हैराण आहे, जिथं महागाईचा डोंब उसळलाय आणि तोच pakistan भारताविरोधात करार स्थगित केल्याची हैकी मिरवतोय, म्हणजे आपली ऐपत नसताना फुशारक्या मारल्याचा हा प्रकार वाटतो का?
पाकिस्तानमध्ये त्यांचे सगळे जे निर्णय आहेत, नावाला तिथे जे आहे एक सोकॉल्ड सरकार आहे ज्याचे प्रधानमंत्री शाहबाज शरीफ आहेत, पण खऱ्या अर्थानं मागचा इतिहास पाहता पाकिस्तानमध्ये एकच आका आहे आणि तो आका म्हणजे तिथला लष्कर प्रमुख. हे लष्करच जे आहे पाकिस्तानमधलं सरकार त्या ठिकाणी चालवतं. बाकीच्या देशांमध्ये जे आहे एक सरकार असतं आणि ते सरकार निर्देश देऊन त्या लष्कराच्या माध्यमातून कामं करून घेत असतं. इथं वेगळं आहे, इथं लष्कर आहे आणि ते लष्कर जे आहे एक नावाला जे आहे त्यांनी सरकार त्या ठिकाणी ठेवलेलं आहे. तर हे सगळं कन्सिडर करता लष्कर तिथे खूप डॉमिनंट आहे आणि आजचे त्यांचे लष्कर प्रमुख जे आहेत त्यांना म्हणजे असं म्हटलं जातं, त्यांचं नाव आहे जनरल असीम मुनीर, पण ते जनरल असीम मुनीर नाहीयेत, ते mulla muneer आहेत. त्यांचा सगळा इतिहास जर पाहिला तर जे आहे अतिशय एक्स्ट्रीमिस्ट आयडिओलॉजीला मानणारे हे जनरल असीम मुनीर आहेत. आणि या मुल्ला मुनीरच्या काही दिवसापूर्वीच भाषण जर पाहिलं असेल तर किती भारत द्वेष आहे, किती हिंदू द्वेष आहे हे त्यांच्या भाषणामधून आपल्याला स्पष्टपणे त्या ठिकाणी लक्षात आलेलं आहे. आणि हे असे जर लष्कर प्रमुख त्या ठिकाणी असतील तर भारताविरुद्ध जे आहे अशा प्रकारे गरळ ओकण्याचं काम करतील. दुर्दैवानं भारत सुद्धा जे आहे त्याला जशास तसं उत्तर तर त्या ठिकाणी देणारच आहे, पण दुर्दैवानं या सगळ्या प्रक्रियेमधून पाकिस्तानचे जे बुरे हाल आहेत, इतकी महागाई त्या ठिकाणी वाढलेली आहे, इतक्या प्रचंड प्रमाणामध्ये जे आहे तिथे बेरोजगारी आहे, कुठल्याही प्रकारचं मॅन्युफॅक्चरिंग त्या ठिकाणी होत नाही, जगानं जे आहे त्याला एक प्रकारे वाळीत टाकलेलं आहे. ही सगळी परिस्थिती असताना pakistan कशा प्रकारे आपली अर्थव्यवस्था सुधारता येईल, कशा प्रकारे प्रॉडक्टिव्हिटी वाढवता येईल, कशा प्रकारे जॉब्स वाढवता येतील, कशा प्रकारे आपला एक्सपोर्ट वाढवून आपल्याला परकीय गंगाजळी वाढवता येईल, याकडे बिलकुल त्याचं लक्ष नाही. तशी त्यांची जी आहे कुवत पण त्या ठिकाणी आहे. एक्सपोर्ट जो आहे तो वस्तूंचं करत नाही, एक्सपोर्ट मात्र संपूर्ण जगामध्ये टेररिझमचं करण्यामध्ये pakistan नंबर 1 आहे. आणि याच सगळ्या गोष्टींमुळे तिथली जनता जी आहे त्यांची अतोनात हाल होत आहेत. खरं पाहिलं तर पाकिस्तानची जनता जी आहे ही विक्टीम आहे, ते कल्प्रिट नाहीये. म्हणजे त्यांचा खरं म्हटलं तर यामध्ये काहीही दोष नाहीये, कारण त्यांचे जे राज्यकर्ते आहेत, त्यांचं लष्कर जे आहे ते खरं याच्यामधले कल्प्रिट आहेत, ते खरे याच्यामधले गुन्हेगार आहेत. पण त्याची शिक्षा ही सामान्य पाकिस्तानी नागरिकांना त्या ठिकाणी भोगावी लागते. आणि येणाऱ्या काळामध्ये ज्या प्रकारचा दबाव भारत त्यांच्यावर निर्माण करेल, दुर्दैवानं या सगळ्या गोष्टींमध्ये पाकिस्तानच्या जनतेचे सुद्धा येणाऱ्या काळामध्ये अतोनात हाल होणार आहेत. पण त्यासाठी पाकिस्तानचं लष्कर आणि पाकिस्तानचं सरकारच रिस्पॉन्सिबल आहे, कारण त्यांची कुवत नाहीये की तिथल्या एक्स्ट्रीमिस्ट ऑर्गनायझेशनला कंट्रोल करणं आणि त्या एक्स्ट्रीमिस्ट ऑर्गनायझेशनचीच याचा संबंध असल्यामुळे mulla muneer सारखे त्या ठिकाणी पाकिस्तानचे लष्कर प्रमुख असल्यामुळे पाकिस्तानच्या जनतेचे येणाऱ्या काळामध्ये आणखीन बुरे हाल होणार आहेत हे मात्र नक्की.
नक्कीच सर, खरं तर प्रत्येक भारतीयाला ज्याची आशा होती तेच घडायला सुरुवात झाली. भारतानं चोख प्रत्युत्तर द्यायला सुरुवात केली आणि पाकिस्तानचं मात्र यामुळे धाबं दणाणलं एवढं मात्र नक्की. धन्यवाद, आपण NDTV मराठीवर आलात आणि सविस्तर असं सखोल असं विश्लेषण याबद्दल केलं. धन्यवाद.
धन्यवाद दीपाली.
दरम्यान जम्मू आणि